आताच्या बायका तर म्हणते ती एक एक कशाला भेटलं, ह्या जन्मात भेटलाय आणि पुढच्या जन्मात भेटू नका म्हणते ती.
आम्ही नाही म्हणत, म्हणणारी म्हणते ती.
तुमच्यासारखा दारुडा असल्या म्हणणारच.
यू बाबू, मी दारुडा तो ही कधी झाला अजून चालू? आपल्या पोटाला लागतोय भरपूर इथं.
देर कसं काय लागले?
काय?
माणसं रिप्लाय देतील, कितवा महिना लागलाय.
बघा काय म्हणाले, सणासुदीचं काहीतरी म्हणत बसतात ना.
तर सर्व उगा डोसकं खाऊ नका, जावा तुम्ही दुकानात.
हा मित्रांनो, सकाळ सकाळ आलतो दुकानातनं वर आणि काय झालं माहित आहे का इथं? आता आपण तर बाहेर आहे, महाराष्ट्राच्या बाहेर आहे म्हणल्यावर मग कसं माहित आहे का, आता इथं आपण ज्या जागी आहे ना त्या जागी पिंपळाचं झाडच नाही. आज वटपौर्णिमा आहे ना,
वडाचं झाड नाहीये.
हा वडाचं झाडच नाही, वटपौर्णिमा नाही आणि वडाचं झाड नाही.
आमटी त्याच्यावर पडली पोळी.
मग चला आता काय करूया माहित आहे का, घरात बाया काय काय करते ते बघूया, झाडाचं ही कसं सोल्युशन कसं करते ते बघूया.
सार पलीकडे सार. काय तर पडलंय त्याच्यावर, ती पलीकडे.
चला आता नवीन पिढीतलं ही काय काय असतं काय नाही बघूया चला. तर मित्रांनो आता बघूया, चला लवकर किचनमध्ये आहे ती सगळी. हो कुठं आहे झाड पिंपळ, ह्याचं वडाचं झाड कुठं आहे?
का तिकडं आहे.
हाय का
हाय हाय, वडाचं आहे का बघा.
<laughs> वडाचं झाड? ही अशा पद्धतीचं वडाचं झाड आहे. आणि हे बघा, आज वटपौर्णिमा आहे ना हो? का पिंपळ पौर्णिमा?
वटपौर्णिमा.
वटपौर्णिमा. हे सगळं आज हे आणलंय. आंब दोनच आंब, पाच आंब असती ते.
ए
हा आणि ही निवद आपल्याकडं गावठी भाषेत निवद बोलते ते आणि खऱ्या भाषेत नैवेद्य बोलते ते.
नैवेद्य.
हा नैवेद्य. बाकीचं काय असेल ते हाय काय काय. आणि इकडं बाकीचं आपल्याला पहिला भूक लागली होती, ती जेवायचं बिवायचं आहे सगळं. <laughs> हे बघा कसं बघा लागली ती.
पोळ्या दाखव.
जेवायचं बघा पहिलं.
पोळ्या बिळ्या आहे ती, पोळ्या बनवल्या त्या. आणि अजून काय पुरण तिथं पडले उका कनेक्ट म्हणून तसं ठेवली.
काय नाही.
अजून अर्ध्या पोळ्या राहिल्या, ते उद्या खायसाठी होय पोळ्या उरलेल्या.
हा, शिळा तुम्हाला चाराय नको का? उद्या पिंपळ पौर्णिमा करणार आहे, आज वटपौर्णिमा.
आज वटपौर्णिमा, उद्या पिंपळ पौर्णिमा.
हा,
बाकीच तिकडे भातोड्या कुरवड्या, अजून काय काय
पोळ्या आहेत, गुळवणी आहे, परत भात आहे, आमटी आहे, कटाची आमटी.
आमटी गुळवणी आहे. आणि ही बघा येळवण्याची आमटी, कट्टाची आमटी, आमच्या तिकडे येळवण्याची आमटी म्हणते. ही भात आहे इथं कुकरमध्ये. अजून कुठं काय राहिले?
नाही, झालं झालं.
झालं.
गुळवणी कुठं?
ते पिशवीच्या खाली.
हा, त्या पिशवीच्या खाली राहू द्या, असू द्या, त्याचं सांडायचं बिंडायचं. नारळ इथं 70-80 रुपयाला भेटतं, एवढं लक्षात ठेवा. लय महाग आहे इकडं नारळ, आपल्यात 5 रुपयाला भेटतं. चला जाऊ का, एवढंच बघायला आलतं.
जावा, हा जावा.
ते झाड झाड कसं बनवलं तुम्ही?
कसं म्हणजे पेन्सिल ना कसं बनवायचं?
<laughs> त्याला पाणी तर राहते का बघा की, पाणी एवढी सरळ असते ती काय
ती काय पान आहे ती बास असते होती तेवढीच.
काय झाड आहे बघा की. आणि ती वरण काय झाले त्याला, काय छत्री घातली काय काय?
तुम्हीच बनवून दिलंय.
मी नाही बनवून दिलं, मी असतो तुम्ही चित्र बनवून ठेवला होता.
तुम्हीच बनवलंय. तुम्हीच बनवलंय.
चला बच्चा पार्टी, ती झाड कोणी बनवलं? अरे झाड कोणी बनवलं? कोण बनवलं? ती पप्पानं बनवलं, पप्पानं बनवलं, भैयानं बनवून दिलं वाटतं बहुतेक. हो चला जातो, लवकर आवरा, आम्हाला भुका लागल्या त्या.
जेवण ताट करायला लागल्या.
वाढलंय जेवण.
आवा वा वा आलं बरं, निवद दाखवायच्या आधीच मला.
नैवेद्य आमचा आम्ही घेतलाय बाजूला.
हां ठीक आहे, बाजूला घेतला होता, असू द्या. म्हणजे मी पण तसं देवच म्हणून समजायचं. बालाजी आहे ना नाव माझं.
देव माणूस एका
हां
सकाळ सकाळ नाश्ता करून
हे नाश्ता केलाय आणि मला देव माणूस.
नाश्ता केलो मी, त्याच्याशिवाय जमतंय, चक्कर येऊन पडायचं काम आहे.
भैयाने उपास केलाय बघा.
चला
भैयाने उपास केलाय.
आपण उपास बिपास आपल्याला येत नाही, आपल्या पोटाला लागतंय भरपूर इथं.
डेर कसं लागली माणसं रिप्लाय देतील, कितवा महिना लागलाय.
बघा काय म्हणाले, सणासुदीचं काहीतरी म्हणत बसताय. म्हणजे जातो बाबा, तुम्ही कळा खायला लागला माझ्या व्हिडिओच्या मध्ये.
डिलीट करू नका बरं का.
काय मी हाय तसं टाकतो, माझं रिअल असतं, जे आहे ते तसंच टाकत असतं.
अगं पापड दे की. आणि गुळवणी.
चला जेवून घ्यायचं आज.
ती उचला
हा ना, या या उचालतो, या तुम्ही बाहेर या. चल चला, आपलं जेवण झालं, ते बाकीचं परत ना आणा.
निम्म राहिलंय जेवण आणि
काय
काय नाही.
बाय, आवाज कमी कर, आवाज कमी, पाडदेश आवाज कमी, आवाज कमी कर, पाडदेश पूर्ण आवाज कमी कर, झिरो. हा बाया कुठे जाते ती? ओ
वडाची पूजा करायला गावाकडे.
काय करून, काय करून
इथं वडाचं झाडच नाही. कशाला काय करून कशाला जाते त्या, पोळ्या बिळ्या करून जाते त्या.
मेकअप करून पहिला बोला घ्या आधी.
मेकअप कशाला करते त्या एवढा?
मेकअप बिकअप करून बाया कुठं वडाच्या झाडाला जाते ती आज? काय म्हणून जाते ती? विशेष काय आहे आजच्या दिवसात सांगा बरं थोडं.
आजच्या दिवसाचं वय मला नाही बाबा माहित.
हा
मला नाही माहित.
मग कशाला वडाच्या झाडाला जाते ते बिनकामाचं? नवरं वैताग दिदी हाय ती दोरं हुडकून आणायला लावतील माघारी.
कशाला हुडकून आणायला होते?
मग काय 7 दिवस, 7 वर्षात सात काय सात जन्मात तीच भेट होती आणि हेच भेट होती. काय असतं आज? बस इथे खाली, बस खाली. ए, आजच्या दिवसाचं विशेष काय आहे सांग.
आजच्या दिवसाचं वय.
हा.
सात जन्म ह्योच नवरा मिळू दे म्हणून वडाची पूजा करायची.
होय.
आणि त्याची सावित्रीची कथा आणि वेगळीच आहे त्याची.
हा.
त्याच्यावरनं त्याची पूजा कर.
मग आताच्या बायका तर म्हणते ती एक एक कशाला भेटलं, ह्या जन्मात भेटलाय आणि पुढच्या जन्मात भेटू नका म्हणते ती. ते त्याचं काय?
म्हणणारे म्हणते ती, आम्ही नाही म्हणत.
हा.
आम्ही नाही म्हणत, म्हणणारी म्हणते ती.
तुमच्यासारखा दारुडा असल्या म्हणणारच.
यू बाबू, मी दारोडा पितो ही कधी झालं अजून चालू? कधी पितो, कधी पिलोय?
होईत माझी मम्मी पिलते पप्पा.
आवळे सगळं अख्खं जग पितंय.
हा, याच्या आधी प्यालाच नाही आहे ना?
नाही.
खरं.
नाही, दारू बिरू पित नाही मी, आपण लय सज्जन आहे. जाऊ दे.
सज्जन आहे.
कोण तर ऐकल.
कुत्री बाहेर येऊन बसली ती दारात ऐकायला.
मग काय सज्जन माणसाचं.
बाबा, जेवतो मी, आणून ठेवलं सगळं.
भुका लागल्या तर पहिलं जेवा.
जेवतो.
या लागले तिकडं, वैभव इकडं थांबवले. परदेसनं जावा, ती काय बघत बसलायसा?
मला पूजा बिजा करायला बघायचं आहे, दाखवा.
काय पूजा बघतायसा? बघितलं तर वडाची काल फांदी आणून देत झालं नाही ना, आता पूजा बघायला लागलायसा.
काय काय काय?
का?
अजून एकदा, अजून एकदा.
ते सगळं एकदा
दोरा एक आणला असता तरी आलं.
तसं नसतंय करायचं, सोडायचं नसतं या. तुझं ना हे कर की.
झाली वडाची पूजा. त्याला दोर फेऱ्या कुठनं घालणार?
कुठनं नसतो घालत आम्ही फेऱ्या.
हा.
फेऱ्या नसतो घालत, नवऱ्याला घालणार
नवऱ्याला.
हाय.
दोरा बांधून. आता येतात याला फेऱ्या कशा घालायच्या घरात?
ह्या खोलीतनं जायचं, तिथनं यायचं बाल्कनीतनं, अजून ह्या दरवाजातनं.
त्यापेक्षा नवऱ्याला घातलं तर परवडल.
हा,
उगा डोसकं खाऊ नका, जावा तुम्ही दुकानात.
जाता, टाटा.
हा, जावा. खाल्लंय नाही, फेऱ्या नाहीत मारत.
मला फेऱ्या बघायच्या होत्या कसं घाल.
तुम्हाला घालते की.
अय, नवऱ्याला घालत असते, वडाला घालत असते.
मग आणून द्यायची होती काल फांदी.
वडा झाडाचा फाटा.
हा.
फाट्याला घालत असते का झाडाला घालत असते?
मग झाड आहे का हुडकायचं होतं कुठं आहे?
तुमची मम्मी कशाला घालत होती?
तिकडं जावं लागतंय गावात.
हा, मग जायचं होतं.
तिथे इथनं बाजूला लांब आहे गाव
तुमची मम्मी.
हा, जा.
तिकडं. चला.
चला हला त्याला बाहेर.
चला, घेऊन जातो गाडीवर मग.
नको, जाऊ.
बाजूच्या गावात कुठं तर असेल की वडाचं. चला चला, पूजा करा की तुम्ही.
माझ मी करते, जावा तुम्ही.
अरे, पूजा मला दाखवायचं लोकांना, बघा असं करते ती.
काय धावतायसा? ती कशी जर केली तर नावच ठेवणार आहे ती, सगळे कोण म्हणणार आहे?
<laughs>
रिअलिटी.
तुम्ही हसून हसताय सगळ्या.
असू द्या, कोणीकडनं तर करायलाही महत्वाचं आहे, का नाही?
मग माणसं ती बघत नसते ते.
नारळ फोडणार आहोत काय?
संध्याकाळी तुम्ही फोडा. पाया पडा की वडाच्या.
जय शिवशंकर शंभो नारायण नमस्ते.
वडाच्या पाया पडा की तुम्ही.
ऐ मी पडते ते, आम्ही फिरकत सुद्धा नसतो वडा झाडाकडे.
हे पोरे आरती दे इथे.
चला जातो आम्ही आता.
जावा की मग, कवाचन जातो जातो मी.
वडाच्या पाया बिया पडा की उपास केलाय सा.
होय, उपास केला आज, काय माहिती.
मग
बघा मालक मालक आज बघा, हो का मालक आमच्या पाया पडायला लागले वडा झाडाचे. आता काय सांगायचं भैया, तुम्ही वडाच्या झाडाच्या पाया पडत असते ते भैया नवराज.
अरे थांब मग काय, दोन्हीला पण पडायचं असते की.
नाही नाही, फक्त देवाचे पडू
हा चला काय
हा पडा आता, माझा पडा.
शकतात, वडाच्या झाडाचे पडते ते भैया.
अगं दमा
आशीर्वाद आशीर्वाद आहे की.
पडलीस का काय? चल.
आशीर्वाद देते देवी.
आता झाले सगळं पूर्ण झालं, आता काय राहिलं? हं? चला.
हे बघा आजची बायका आहे ती नवऱ्या म्हणला वडाच्या झाडाच्या पाया पडायला होते ते, आपण पडत होती पण नवऱ्या म्हणलं पडायला लावा लागली ती.
एखादं म्हणलं असतं 10-20 तोळा तुला दागिने घालतो. पडलो की आम्ही तुमच्या गत आहे बी. नुसतं मोबाईल घेऊन उभा राहिलाय सा.
आपण नाही पडत. चला टाटा बाय बाय.
टाटा जावा.
आता ओ आता व्हिडिओमध्ये सांगा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि
चुकीचे शिव्या बिव्या काय देऊ नका सा. कमेंट द्यायची असली सरळी द्या, नाही तर देऊ नका सा.
अहो मग सबस्क्राईब करायला सांगा, इथे तेवढं सांगायला येते, सांगा की
काय
कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा, कमेंट करा, शेअर करू नका, सबस्क्राईब करा.
शेअर पण करा म्हणून सांगा हो, सगळं असतं. हे तू म्हण.
करणारी करते ती जावा.
नाही म्हणत मी, जा. मला भूक लागली आज.
<laughs> बुकाला हे बघा पळून चालले ते लगेच.
भुका लागल्या तर तुम्हाला व्हिडिओ काढायला सुचायलंय.
काय करणार. चला चला मित्रांनो, झाला अशा पद्धतीची ही वटपौर्णिमा आज झाली. आणि अरे बॉटल दी, माझी बॉटल विसरली. तर मित्रांनो अशा प्रकारची आपली वटपौर्णिमा झाली आज इथं साजरी केली आम्ही. अरे दे की अजून कुठं चालले पडतंय काय खरं ना.
भरली का ती?
चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाकीचे काय पुढच्या व्हिडिओमध्ये कमेंट चांगले द्या, यांची फरमाईश आहे यांची.
कमेंट चांगल्या चांगल्या द्या, फरमाईश वगैरे काय नाही.
हां मग आता कमेंट चांगल्या द्या म्हणताय ना.
कसा माहिती आहे का, इथं झाडं मेन, इथं झाडच येत नाही. थंड हवेचं ठिकाण आहे. म्हणजे गण आहे, गरमीच आहे का कसलं इथं, गरम पण तेवढंच असतंय, थंड पण तेवढंच असतं, पाऊस पण तेवढाच असतो.
थंड पण तेवढंच असतंय, पाऊस पण तेवढाच असतोय.
त्याच्यामुळे इथं बेहिशोब वातावरण आहे आणि जमीन तशी नाही, त्याच्यामुळे इथं वडाची झाडच नाही. मेन म्हणजे ही प्रॉब्लेम आहे. तर असं ते काय असेल ते आपलं चित्र काढून त्याच्यावर केलं, पण सण तर साजरा केला. ओके, चला आपलं पाणी भेटलं, ह्याला बटर आहे, टोपण लाव की.
जरा. आयस.
चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघत राहा, बाकीचे व्हिडिओ पण बघा, मस्त आहे ते. आता इथून नवीन नवीन व्हिडिओ भेटणार तुम्हाला सगळी.
खरं सांगताय?
नाही खोटं सांगते.
नवीन नवीन.
चला बाय, गुड नाईट.
किती वेळा बाय करताय तर?